चला करायचे का असे मस्त लाडू? हॅलो नमस्कार, Manisha Unfilteredमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण करतोय अगदी तोंडात विरघळणारे बेसनाचे लाडू. काहीही फापट पसारा न घालता अगदी 3 ते 4 इन्ग्रेडियंटमध्ये आपण हे लाडू बनवणार आहोत. फक्त यासाठी एकच महत्त्वाची गोष्ट आहे की तूप आपल्याला चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे, म्हणजे घरगुती असेल तर उत्तमच, किंवा मग चांगल्या ब्रँडचं घ्या. जेवढं तूप चांगलं असेल तेवढा लाडू उत्तम होतो. तर चला फार वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर साहित्य पुढीलप्रमाणे, थोडीशी कढई गरम करून घेते आणि त्यात मी 3 वाट्या बेसन पीठ टाकते. हे थोडंसं रवाळ आहे, मी गिरणीतून दळून आणलं आहे. सध्या आपण ते कोरडंच भाजणार आहोत, लगेच तूप नाही टाकणार आहोत. एखादा 2 मिनटं आपण ते कोरडंच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हलकं होतं. तूप मी वितळवून गरम केलं आहे आणि ते प्रमाण घेतलं आहे. साखर देखील मी मिक्सरमध्ये आधी बारीक केली आहे, मग आपण ती 1.5 वाटी घेतली आहे. थोडंसं कोरडं भाजून झालं की आपण थोडं थोडं तूप टाकत ते भाजून घेऊयात. हे सगळं अगदी मंद गॅसवर करायचं आहे. कधीतरी मोठा केला तर चालतो, पण म्हणतो ना नजर हटी दुर्घटना घटी, तसं काहीसं व्हायला नको, म्हणून जरा लक्ष देऊन एक 15-20 मिनटं इथं उभं राहायलाच हवं आहे. थोडं थोडं तूप घालत आपण ते भाजणार आहोत. एकंदरीत 12 ते 15 मिनटात व्हायला हरकत नाही आहे. जर तुमचं पीठ जास्त असेल तर जास्त वेळ लागेल. असं होत होत याचा कलर असा आला आहे. आता मी सगळं तूप घालून पुन्हा हलवते आहे. मला 10 मिनटं वगैरे झालेली आहेत. पूर्ण 1 वाटी तूप मी यात घातलं आहे आणि हळूहळू हलवत राहू तसं ते तूप हळूहळू सुटणार आहे, इतकं ड्राय नाही राहणार आहे, कळेलच तुम्हाला आता. पहा, एक 13 मिनटांनी ही कंडिशन आहे. तसं ऑलमोस्ट झालेलं आहे, एवढा कलर तसा ठीक आहे, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अजूनही खरपूस भाजू शकता, तुमची आवड.
पण या क्षणाला काढलं तरी चालणार आहे. यात फक्त आता टाळ्याला आपला लाडू चिकटू नये म्हणून यात आपण थोडासा दुधाचा हपकार मारणार आहोत. त्यामुळे होतं काय की पीठ एकदम फुलतं, हलकं होतं आणि लाडू तोंडात चिकटत नाहीत, छान विरघळतात. जास्त नाही, एकदम 2-3 चमचे. आणि यानंतर एखादा मिनिट हलवून आपलं मिश्रण तयार आहे. दिवाळी सुरू झाली आहे. कितीही शांतता करून रेकॉर्डिंग करायचं म्हटलं तरी फटाके मागून वाजतच आहेत. आपलं झालेलं आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर अजून थोडं परतू शकता बरं का, थोडंसं ब्राउनिश हवं असेल तर, पण माझ्या मताने हे एवढं ओके आहे. आता आपण ते एका भांड्यात किंवा परातीत व्यवस्थित पसरट भांड्यात आपण थंड करणार आहोत. यात विशेष काहीच नाही, हे व्यवस्थित हलवत हलवत भाजणे एवढंच महत्त्वाचं आहे. अजिबात बेसन लाडू कठीण नाही आहेत बरं का. प्रमाणही अगदी सेट आहे. 3 वाट्या बेसन, 1 वाटी तूप आणि 1.5 वाटी साखर. मी गार करायला ठेवलं आहे. यात आत्ता लगेच काही आपण पिठी साखर घालणार नाही आहोत, जरा कोमट झालं की घालणार आहोत. मी वेलची पूड टाकली आहे आणि कोमट झालं आहे. आता मी साखर ॲड करते आहे. हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि हाताने अगदी घुसळून घुसळून मिक्स करायचं आहे, कारण की नाहीतर मग गुठळ्या होतात आणि मग काही काही ठिकाणी खाताना नुसतं पीठ लागतं. तर हे पीठ आणि साखर अगदी एकजीव झाली पाहिजे. त्याला हाताने चांगलं असं घासायचं आहे, असं, हां असं, तरच ते एकजीव होणार आहे. आणि बस लाडू वळायचे तुम्हाला जशा हव्या त्या आकाराचे. मी एक मीडियम आकाराचा केला आहे आणि त्याला थोडेसे ड्रायफ्रूट लावलेत. यावेळेस पिस्ते लावलेत, पिस्त्याने खूप छान दिसतं. तुम्हाला हवं तर तुम्ही काजू लावा, बदाम लावा, तुमची आवड, पण पिस्त्याने मला फार छान आवडतं ते, म्हणून पिस्ते लावलेत. तर चला, रेसिपी तयार आहे.
तर कशी वाटली माझी रेसिपी? तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला सांगा कॉमेंटमध्ये. माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे मला देखील मोटिवेशन मिळतं काहीही नवीन घेऊन येण्यासाठी. तर चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.